हो का मित्रांनो, पहिलीच खेकड भेटले आणि आपण मागे होतो. पकड पकड, केवढे मोठे का?
थांब थांब, पळाले, थांब थांब, दोन मिनिट थांब.
हा आहे बघ एक. धडप. आपल्याला मोडून घ्यायचेत खेकडे मस्त. हे स्वच्छ पाणी दिना खोबरा घेतलाय, हा खोबरा मस्त ठेचून घ्यायचा आपल्याला. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा साडेसहा झालेत आणि आपण जाणार नाईटला होड्यावरती खेकडे पकडायला. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आपण माळीन एक दुर्घटना झाली होती, त्या वड्यावरती गेलतो खेकडे पकडायला आणि आपल्यासोबत बरीचशी मंडळी होती. आणि आज आपल्यासोबत रेवण, रवी आणि ओमकार येतोय, पुण्यावरून आलाय ओमकार खेकडे पकडायला. बघू मित्रांनो, आज आपल्याला किती खेकडे भेटतात आणि आपल्याला खेकडे भेटले तर आपण गावरान पद्धतीने मस्त रेसिपी देखील करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, पोहोचलो आता नदीवरती आणि इथून सुरुवात करणार आहे आता खेकडे पकडायला. तर मित्रांनो, आज आपल्याकडं अजिबात टॉर्च नाही, फक्त आपण मोबाईलच्या बॅटरीवरती खेकडे पकडणार आहे. तर तयारी झाली का मोबाईलची बॅटरीवरतीच आपण बघू आपल्याला किती खेकडे भेटतात. हो का, रवीची त्यांची तयारी झाली, पाय बी वर, वर करायला लागलेत, पॅन्ट बिन <laughs> भिजायला नको म्हणून. आणि मित्रांनो, थोडी थोडी बीर बीर चालू आहे आणि ओमकार आलाय आज, ओमकारला खेकडे द्यायचेत. बघू आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आणि रेवण खूप दिवसांनी आलाय मित्रांनो आणि आवनी चालू झाली त्याची आणि आवनीला आवनीचं काम करून तो आज खेकडे पकडायला आलाय टायमात टाइम काढून. दिसतंय का नाही रे? हा काय रे, आहे का?
ए, पहिलीच भेटली भाऊ.
हो का मित्रांनो, पहिलीच खेकड भेटले आणि आपण मागे होतो, रेवणनी पकडले आणि बोनी झाले. हो का मित्रांनो, मस्त खेकड भेटले, साईज मस्त आहे. आता बॅगीमध्ये आपली पिशवी आहे, पिशवी काढूयात. हो का, अरे अरे पडली नीट आणि नांगे मोडली ना.
ए, अरे अरे पकड.
चावल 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 बेळ जाईल,
ए, चावते. हळू बा, हळू. ह्यो आमच्यातला ट्रेन माणूस आहे.
चावली नाही ना. आपली मस्त बोनी झाली मंडळी. आणि बघू आता, आताच तर मित्रांनो सुरुवात झाली, अजून आपल्याला बरेचसे खेकडे पकडायचे.
पाऊस चालूच आहे रे थोडा थोडा.
हा थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि अडचण बघा मित्रांनो कसली जबरदस्त आहे.
थोडं थोडा.
अडचणीतून इकडून कोणी जास्त येत नाही मित्रांनो. पकड पकड, केवढे
थांब थांब, पळाले, थांब थांब, दोन मिनिट थांब.
मोठे का? पकडली पकडली.
येऊ ए दादा येऊ.
अरे मस्त,
<laughs> असतंय. अरे आमची टीम,
टाक टाक.
यो आमचा मास्टर माइंड दादा.
त्याला मित्रांनो कोणी येत नाही शक्यतो.
आवण्या चालू होत ना, त्याच्यामुळे आता खेकडे पकडायला पण कोणी येत नाही. अरे नाही की खेकडे इकडे. हा का मित्रांनो, ह्या बिळामध्ये खेकडे आहे का, दगडी खाली खेकडे. रेवण ते पुढे गेलेत आणि दगड उचक्यात दिसली का
कुठे?
हा, या दगडी खाली रेवण ते पुढे गेले होते आणि थोडीशी नजर मित्रांनो खेकडीवरती पडली. हा
नाही गेली,
हा बघ गेली, बघ ती काढल्या दगडी खाली गेली.
अरे अख्खा काळ होतोय, ऐक ना, अख्खा काळ होतोय.
बघ नाही
हळूहळू हा पकडली.
बघत जा रे.
हा ना का? बघा तुमचं ऐकायच लागून झालं.
टाक. मोबाईलच्या टॉर्चवरती मित्रांनो आपण खेकडे शोधतोय.
तिला बरं का इथे तिकडं मग बघ केवढा गेला.
हा पकड. हम्म. मित्रांनो बघा चिलापी मासे आहे पुढं आणि हे वरती पाहायला
अरे काय थांब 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 थांब. पाल्या याच्यात गेली का?
गवतात.
हाय हाय तिथे.
हे इथे
हा आहे बघ एक धडप पकडली का? पकडली ना
थांब, बाहेर येऊ दे लगेच.
दाखव दाखव.
मित्रांनो. बघा, रवीने हाताने चिलापी मासा पकडलाय बघा.
येऊ
चिलापी मासा हाताने पकडलाय मस्त बारीक आहे मित्रांनो.
धुवून त्याला जरा.
चल
पण त्याला ठेवायचं.
अरे रेवण कुठे गेलाय? काय झालं रे? अरे खेकडे खेकडे जायचं इथूनच गेला ना तू?
आहे पकड ना. हा म्हणला इकडून काढा तुमची व्हिडिओ.
अरे बाग
हो हा पकड, काय नाही कालवणाला होईल आपल्याला.
उचक पिशवी, पिशवी उचक नाही. ए मोबाईल थोडी ती हे वडणार नाही डबल.
मोबाईल पकडाय का? तर मित्रांनो फायनली आपण खेकडे पकडलेत. म्हणजे मित्रांनो पाणी वाढले म्हणजे नदीला आणि थोडं गढूळ पाणी आहे. आपण सकाळी आलतो त्यावेळी ना थोडंसं निवळ पाणी होतं, पण दुपारी थोडा पाऊस झालाय त्याच्यामुळे. आणि इकडे आवनी पण चालू आहे आणि चिखल केल्यावरती ना पाणी म्हणजे असं वाहत आहे इकडे नदीच्या कडाने वावरत, या वावरांमधून गढूळ पाणी आपल्या वड्यावरती येते. आणि रेवणला थोडंसं मित्रांनो बरं नाही वाटत, त्याला उलटी होते, त्याच्यामुळे आपण आहे ना इथूनच आता घरी जाणार आहे. आणि आपल्याला का चार पाच खेकडे भेटलेत. कर बरं इकडं. हो का, आपल्याला एवढे खेकडे भेटलेत मित्रांनो, तीन चार खेकडे भेटलेत. त्याची आपण रेसिपी बनवणार आहे. तर गावाकडे रेसिपी कशी बनवतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहे. तर मग मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी सकाळचे साडेआठ वाजलेत, आठ साडेआठ वाजून गेलेत आणि आता आपल्याला रात्री भेटलेले चार पाच खेकडे. तर मित्रांनो रात्री याच्यात ठेवलेत आणि एका मेला डायरेक्ट फोडले त्यांनी. घे बरं दीदी उमदायला. आपल्याला आता रेसिपी बनवायची मित्रांनो. आणि आता आता दीदी लागले दीदी लागली आता मस्त मोडायला लागली. आपल्याला मोडून घ्यायचेत खेकडे मस्त. हे स्वच्छ पाणी दीदीनं काढले आणि ही नर आहे बघा मित्रांनो, नर खेकडे असं आपल्याला उमजून घ्यायचे आहे बघा. आणि मांदा बघा मित्रांनो, मस्त मांदे, बराचसा मांदे असं आपल्याला काढून घ्यायचं मित्रांनो. चला फटाफट आपण आपले खेकडे आहेत ना, चार पाच खेकडे आहेत, ते साफ करून घेऊयात. ते खेकडे झालेत उमदून, लास्टची एक खेकड राहिली. आणि आता आपल्याला वाटण तयार करायचे मित्रांनो. आपल्या घरगुती पद्धतीने आपल्याला खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे. तर पुढे मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला मंडळी, का आपण खेकडे उमदून घेतले होते, मस्त चूल पेटवली आणि या चुलीवरती ठेवले आता. आणि आपल्याला आता जेव्हा कांदा भाजायला टाकलेत खाली ते आपण काढून नेऊयात आणि आपल्याला आता वाटण तयार करायचं. तर चला मंडळी, आपल्याला आता वाटण करायचं आहे का. सगळ्यात पहिल्या दिवशी खोबरा घेतलाय. हा खोबरा मस्त ठेचून घ्यायचा आपल्याला, बारीक करून घ्यायचे. आणि इकडे बघा कोथिंबीर, कांदा आणि लसूण घेतलाय मस्त. याचंच आपल्याला वाटण करायचंय, मस्त बारीक चिकन वाटण बनवून घ्यायचंय. आणि तर मंडळी आपल्या का वाटण झाले रेडी. आणि आता आपल्याला वाटण पितळीमध्ये काढून घ्यायचंय. आणि आपण लगेच आता आपलं जे आपण खेकडे मोडले त्याच्यामध्ये टाकायचे, याच्यामध्ये टाकून द्यायचे मस्त आपल्याला. आणि हे पाट्याला माखलेलं ते आपल्याला पाण्यानं मस्त धुवून घ्यायचे. असं का पाणी स्वच्छ आपल्याला जे माखलेले मसालेत ते मस्त आपल्याला याच्यात ओतून घ्यायचे.
का असं मित्रांनो, का आपण जे आपण पहिल्यांदा उमायला टाकलेले खेकडे ते आता मस्त रेडी झालेत. आणि हा का हे मसाले, याच्यात काय काय मसाले टाकले तो आता?
आता घरचा मसाला टाकलाय, हळद, मीठ आणि कांदा मसाला आणि धना पावडर.
हा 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 चालतंय, टाक आपल्या याच्यामध्ये मस्त. मित्रांनो का आपले जे खेकडे उमायला टाकलेले चांगले उमलेत. आता हे आपले घरगुती मसाले निम्मे आणि आपण जे पुड्यांमध्ये असतात ते निम्मे वापरणार आहे. मस्त आहे का टाकून झाले आणि वाफ येते मस्त. आणि चुलीवरची मित्रांनो मजा वेगळी असते जेव जेवायला, आणि जे आपण गॅसवरती करतो त्याला एवढी जबरदस्त चव नसते. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आता तेल. हा का आपलं तेल. आणि गावाकडे मित्रांनो असंच किटलीमध्ये असते, किटलीच नाही काय,
हा किटलीचे.
हा का हे तेल टाकून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि आपले आता खेकडे मस्त दहा पंधरा मिनिटामध्ये रेडी होत. तर चला मंडळी, आपलं आता कालवण रेडी झालंय. आपण दहा पंधरा मिनिटं मस्त चुलीवरती ठेवले आणि हा का मस्त झाले, थोडं आटवले आपण. आणि आता आपण उतरून घेणार आहे का मस्त. काढ बरं शिंगडा बिंगडा काय आहे का वर, हाडका बिडका. अयो जोर. चला मंडळी, आता आपण जेवण करून घेऊयात. आता थोडा अंधार झाल्यावरती बघूया टेस्ट करून कसं झालंय ते. उतर.